आजचा दिवस खूप जास्तच hectic होता, म्हणजे मला खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या, ते तुम्हाला कळेलच आजच्या Vlog मध्ये. मग सकाळ सकाळी मस्त माझं रुटीन फॉलो करून, डोक्यावरून पाणी घेऊन, आवरून, मस्त फ्रेश होऊन मी गेले Laptop नीट करायला लॅपटॉपच्या दुकानात, कारण लॅपटॉपचे हे वेगळंच घरण माझ्या मागे लागलं होतं. हर 2 दिवसाला मी उठून Laptop नीट करायला जाते. त्यानंतर बाजूलाच होतं ॲक्वेरियम शॉप. म्हटलं चला तिथे जाऊन नुसतं मासे तरी बघूयात. प्राणी होते, मांजरी होत्या, कुत्रे होते. मग त्यांना बघून खूप छान वाटलं. मग हे सगळं करता करता मग माझ्या ऑफिसला जायची वेळ पण झाली. पण नेहमीप्रमाणे ट्रॅफिकशी लढत मी ऑफिसला पोहोचले. गेल्या गेल्या बॅक टू बॅक मीटिंग्स होत्या. त्यात पण कामाच्या गोष्टी कमी, बिचिंगच जास्त चालते आमची. ते एक्सप्रेशनवरून तुम्हाला समजतच असेल की आम्ही दोघे कसे बिचिंग करतोय सगळ्यांची. ते सगळं बिचिंग करून झाल्यानंतर आम्हाला लागली भूक. मग मस्तपैकी दोघी ते एकच डोसा घेतला आणि आमचं नेहमीच असतं, दोघी ते एकच काहीतरी ऑर्डर करायचं. आणि असाच टाइमपास करत घरी जायची वेळ झाली. कामं सगळी आमची बाजूलाच आणि पहिलं घरी पळायचं असतं आम्हाला. मग आम्ही काय करतो, आमचे मॅनेजर गेले की घरी जातो निघून. मग हे सगळं करत करत Laptop हातातच ठेवून मी रिक्षामध्ये घरी चालले होते आणि संध्याकाळी अशी मी घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर विचार केला जेवणाला काय बनवायचं. मग म्हणलं चला बनवूया आईच्या आवडीचे वरणफळ. मग आज संध्याकाळी बनवले वरणफळ. तर तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला माझा नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.